इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून फटाक्यांचा ध्वनी मापन चाचणी. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर कार्यालयाने फटाक्यांची ध्वनिमापन चाचणी घेतली. ही चाचणी दरवर्षी घेण्यात येते, ज्यात फटाक्यांचा ध्वनी पातळीची तपासणी केली जाते. यंदा सायबर कॉलेज परिसरात घेण्यात आलेल्या चाचण्यांमध्ये स्थानिक बाजारपेठेत उपलब्ध असलेल्या विविध पंधराहून अधिक एकटे व मालिका प्रकाराच्या फटाक्यांची चाचणी करण्यात आली. यावेळी प्रादेशिक अधिकारी M P C B Kolhapur Nikhil Gharat, doctor Chetan Bhosale, cyber college D N dean D S Mali, निसर्गमित्र अनिल चौगले, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, पी एस आय किरण कागलकर, पर्यावरण अधिकारी मनपा समीर व्याघ्रांबरे, डॉक्टर प्रिया पाटील, राजा हंसल उपस्थित होते. ही चाचणी फटाक्यांच्या वापरामुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी महत्त्वाची आहे. फटाक्यांची ध्वनी मापन चाचणी ही पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी आणि ध्वनी प्रदूषण नियम दोन हजार अंतर्गत अनिवार्य आहे. केंद्र प्रदूषण नियंत्रणने फटाक्यांसाठी ध्वनी मर्यादा निश्चित केली आहे. एका फटाक्याची ध्वनी पातळी चार मीटर अंतरावर एकशे पंचवीस डेसिबलपेक्षा जास्त नसावी. फटाके उत्पादकांनी उत्पादित फटाके ध्वनी मर्यादित आहेत की नाही हे तपासणे हा प्रमुख उद्देश असतो. जर मर्यादा ओलांडली तर त्यांच्यावर कारवाई केली जाऊ शकते. अतिरिक्त ध्वनीमुळे कानाचे नुकसान, तणाव, हृदयरोग आणि झोपेच्या समस्या उद्भवू शकतात. विशेषतः लहान मुले, वृद्ध आणि आजारी व्यक्तींना याचा त्रास होतो. ही चाचणी ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी मदत करते. एम पी सी बी ही चाचणी पोलीस आणि इतर विभागाच्या सहकार्याने घेते. सर्व सुरक्षा विचारात घेऊन चाचणीत अठरा प्रकारच्या फटाक्यांची चाचणी घेण्यात आली, ज्यात लहान मोठे फटाके आणि बॉम्बसारख्या फटाक्यांची तपासणी झाली. चाचणीनंतर अहवाल मुंबईतील सी पी सी बी मुख्यालयाकडे पाठवला जातो, ज्यातून उल्लंघन करणाऱ्या ब्रँडवर बंदी किंवा कायदेशीर कारवाई होते. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक doctor Yuvraj More. Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.